दैनंदिनी सायकल चालवल्याने अनेक लाभ हे तुम्हाला माहिती आहे का? शारीरिक हालचाल आणि त्यासाठी व्यायाम करणं हे खूप महत्त्वाचं आहे. दररोज तीस मिनिटे जर तुम्ही सायकल चालवलीत तर त्यामुळे तुमचं मानसिक आरोग्य आणि तसेच शारीरिक आरोग्य हे चांगलं राहतं, असं संशोधन नुकतंच झालं आहे. अनेकांना रोज व्यायाम करायला जमत नाही किंवा त्यांना वेळ मिळत नाही, परंतु अशांनी केवळ तीस मिनिटे जर तुम्ही सायकल चालवलीत तर त्याचे सकारात्मक परिणाम शरीरावर दिसून येतात आणि मानसिक आरोग्यसुद्धा सुधारते. याशिवाय शरीरामध्ये ऊर्जेची पातळीही वाढते, स्नायू जे असतात ते बळकट होतात आणि पायांच्या स्नायूंचे थोडासा वजन वाढतं आणि शिवाय चिंता आणि ताण कमी होण्यास मदत होते. एकूण शरीराच्या कार्यक्षमतेत सुधारणा होऊन रक्ताभिसरण वाढते आणि वजनसुद्धा आटोक्यात आणता येते आणि यामुळे स्नायूंचा आकार आणि कार्यक्षमता किंवा त्याचे सामर्थ्यसुद्धा वाढते. सायकल चालविल्याने पायांच्या स्नायूंची ताकद आणि सहनशक्तीसुद्धा वाढते. पायांच्या सांध्यांवरील ताण कमी होऊन थकवासुद्धा कमी येतो आणि शरीरामध्ये ऑक्सिजन आणि पोषक तत्वांचा पुरवठा हा चांगल्या प्र पद्धतीने होतो. नियमित सायकल चालवल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि त्यामुळे इतर आजारांपासून आपले संरक्षण होते आणि तसेच शारीरिक सामर्थ्यसुद्धा वाढण्यास मदत होते. त्यामुळे मित्रमैत्रिणींनो, सायकल चालविणे हा एक उत्कृष्ट असा व्यायामाचा प्रकार आहे. तेव्हा स्वतःसाठी तीस मिनिटे जरूर काढा आणि तुमच्या तब्येतीची काळजी घ्या.